आशिष शेलार राजकारणातून संन्यास घेणार का अशी चर्चा सध्या जोरदार सुरू झाली आहे आणि या चर्चेची सुरुवात झाली आहे ती राज्यातले लोकसभा निवडणुकीचे आकडे समोर आल्यानंतर. का होतीये शेलारांच्या संन्यासाची चर्चा? एक चॅलेंज शेलारांना कसं पडलंय भारी? बघूया याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
राजकारण ही भलतीच चॅलेंजिंग गोष्ट, त्यामुळे हे काही ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही, त्यासाठी मर्द असावं लागतं.
कारण मर्द कधी विकला जात नाही.
पण कधी कधी मर्दांगीवर डंके के चोट पे दिलेलं चॅलेंजही बूमरँग होऊ शकतं, जसं की हे चॅलेंज.
तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
आता झालंय असं की ठाकरेंच्या महाविकास आघाडीने राज्यात 30 जागा निवडून आणल्यात, त्यामुळे सगळेच लोक शेलारांना त्यांच्या या चॅलेंजची आठवण करून देत आहेत. शेलार हे सगळं नेमकं का म्हणाले होते, कुठल्या संदर्भानं म्हणाले होते, तेही सविस्तर ऐका.
उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी वाक्य हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य.
बास, हा जो काही शेलारांचा कॉन्फिडन्स होता त्यानेच घात केलाय. आता याला आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स म्हणणार नाही, म्हणजे ते काम आपण केलं तर विरोधक काय करतील, कारण विरोधकांनी तर शेलारांचं हे राजकीय संन्यास चॅलेंज भलतंच मनावर घेतलंय.
तर मी राजकारण सोडेन. मर्दांचा शब्द द्या आणि जर महायुती म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत 18च्या वर तुम्ही महाराष्ट्रात गेलात तर आशिष शेलार राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.
आता निकालानंतर गंमत अशी झालीय की भाजपलाच काय तर महायुतीलाही शेलारांनी दिलेला 18 जागांचा चॅलेंजिंग आकडा काही गाठता आला नाहीये. कसं आहे की हा जमाना सोशल मीडियाचा आहे, त्यामुळे काही लपवायचं म्हटलं तरी लपवताना नाकी नऊ येतात. जुन्या जुन्या गोष्टी नव्यानं वर येतात. शिवाय शेलार स्वतःच म्हणाले होते, हे रेकॉर्ड करून ठेवा.
वाक्य हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य.
बास, हा जो काही शेलारांचा कॉन्फिडन्स होता त्यानेच घात केलाय. आता याला आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स म्हणणार नाही, म्हणजे ते काम आपण केलं तर विरोधक काय करतील? कारण विरोधकांनी तर शेलारांचं हे राजकीय संन्यास चॅलेंज भलतंच मनावर घेतलंय.
प्रत्येक माणसाने दिलेल्या शब्दावर जागलं पाहिजे आणि ते शब्दावर जागतील आणि ते मला वाटतं त्यांचा राजकीय संन्यास देतील.
जर 30 प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा. म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काय भगवी कपनी, रुद्राक्ष माळा, काठी, लोटी, काय त्यांना काय बाड बिस्तरा, अंथरूण पाव सगळं घेऊन देईन ना.
आता विरोधक यावरनं पुढचे काही दिवस रोज डिवचणार याबद्दल शंका नाही. त्यामुळे शेलारांनाही याचं उत्तर द्यावंच लागेल. आता आधीच निकालानं भाजपची परवड झाली, त्यात भाजपनं पक्षाबाहेरच्याच नेत्यांना संधी देण्याचा सपाटा लावला. अशात शेलारांच्या रूपाने काही मूळ भाजपचे नेते तितकेच पक्षासाठी झटताना दिसतायत. आता एवढ्या तेवढ्या चॅलेंजनं शेलारांनी राजीनामा द्यायचा म्हणजे कसं चालेल? शिवाय अदनमधनं मराठा चेहरा म्हणून भावी मुख्यमंत्री अशीही त्यांची चर्चा होत राहते. तेव्हा किमान अजितदादांसारखं त्या खुर्चीचं लक्ष समोर ठेवून तरी शेलारांनी विरोधकांच्या प्रेशरला बळी पडू नये असंच बहुधा त्यांच्या हितचिंतकांना वाटत असेल. आता त्यांचे हितचिंतक हे पक्षातले आहेत की पक्षाबाहेरचे हे सांगता येणं तेवढं कठीण.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.